नमस्कार, आज तेरा एप्रिल संध्याकाळचे सात वाजून गेले. आज आपण बघूया की चौदा एप्रिलचा हवामान अंदाज, कोणत्या जिल्ह्यांना येलो अलर्ट आहे. त्यासोबतच काल बारा एप्रिल रोजी विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये मुसळधार पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. या संदर्भातची आपण माहिती बघणार आहोत, तेव्हा आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला आपण कालचा जो पाऊस झालेला आहे महत्त्वाचा म्हणजे आज सकाळी साडेआठपर्यंतचा तो जर बघितला आपण तर उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील जळगाव जिल्ह्यामध्ये या ठिकाणी चाळीस मिलीमीटर यावल तालुक्यामध्ये नोंद झालेली आहे. यासोबत विदर्भामधील देखील य यवतमाळमध्ये साठ मिलीमीटर, चंद्रपूरमध्ये वीस मिलीमीटर, नागपूरमध्ये वीस मिलीमीटर, वाशिममध्ये देखील वीस मिलीमीटर अशा प्रकारच्या नोंदी आहेत. आणि ज्यामध्ये मराठवाड्यामध्ये देखील चांगल्यापैकी मुसळधार पावसाच्या नोंदी आहेत, ज्यामध्ये खास करून आणि हे गारपिटीसह नोंदी आहेत. बीडमध्ये देखील गारपिटीसह नोंद आहे, ज्यामध्ये धारूर तालुक्यामध्ये चाळीस मिलीमीटर, त्यासोबत जळकोट लातूरमध्ये या ठिकाणी देखील तीस मिलीमीटर, त्यासोबतच गंगाखेड जे आहेत परभणीमध्ये या ठिकाणी देखील तीस मिलीमीटर पावसाची नोंद आहे. सेलूमध्ये देखील वीस मिलीमीटर आणि जिंतूरमधील सेलूमध्ये तीस मिलीमीटर आणि जिंतूरमधील एक शेतकरी मित्राचं वारंवार विचारणं होतं की आमच्या जिंतूर तालुक्यामध्ये कसा पाऊस होईल, तर जिंतूर तालुक्यामध्ये देखील वीस मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. त्यासोबत बीडमधील माजलगाव या ठिकाणी देखील वीस मिलीमीटर, उदगीरमध्ये या ठिकाणी देखील जवळपास वीस मिलीमीटर पावसाची नोंद आहे. तर परभणीमधील पालम या ठिकाणी देखील वीस मिलीमीटर पावसाची नोंदी आहेत. पूर्णामध्ये देखील वीस मिलीमीटर, निलंगा लातूर वीस मिलीमीटर अशा प्रकारच्या या ठिकाणी संपूर्ण ठिकाणी नोंदी आहेत. तर सोलापूरमध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा, तर कोल्हापूरमध्ये देखील काहीशा पावसाच्या नोंदी आहेत आणि बाकी इतर ठिकाणी जे हलके थेंब झालेले आहेत अशा प्रकारची स्थिती आहे. त्यानंतर जर आपण संध्याकाळची एक तासभरापूर्वीची सहा वाजेच्या आसपासची स्थिती बघितली तर आपल्याला बीडमध्ये गडगडाटी पावसाचे ढग बघायला मिळत होते. त्यानंतर धार धाराशिव आणि लातूर, त्यासोबत सोलापूरचा पूर्वेकडील विभाग या ठिकाणी देखील चांगल्यापैकी गडगडाटी पावसाचे ढग या ठिकाणी निर्माण झालेले होते आणि या ठिकाणी देखील गडगडाटासह मध्यम पाऊस देईल अशा प्रकारची स्थिती आहे. आणि रात्रीचा जर आपण अंदाज बघितला तर रात्री जे आहे तर याच्याच आसपास पावसाची शक्यता आहे आणि खास करून हा जो पाऊस असेल तर जवळपास आपल्याला रात्री पूर्वेकडे सरकताना दिसेल, ज्यामध्ये नांदेडच्या देखील दक्षिणेकडील विभागामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर विशेष फारशी काही शक्यता नाही, क्वचित काहीसं साताऱ्याच्या पूर्वेकडील विभागामध्ये हलके थेंब झाले तर होतील, नाही तर ती पण शक्यता खूप कमी आहे. आणि उत्तरेकडे जर आपण बघितलं तर धुळे आणि जळगाव या ठिकाणी देखील काहीसे हलकेसे थेंब थोड्याफार गावासाठी देईल अशा प्रकारची या ठिकाणी स्थिती आहे. आणि त्यानंतर रात्री जो पाऊस असेल तर तो चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या ठिकाणी देखील होण्याची शक्यता आहे. खास करून नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी गारपिटीची शक्यता आज रात्रीसाठी निर्माण होईल आणि जोरदार पावसाचा देखील अंदाज असणार आहे. अशा प्रकारची म्हणजे गडचिरोलीचा दक्षिणेकडील विभाग या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर आपण उद्याचा जर अंदाज बघितला तर उद्यापासून पाऊस जो आहे तर बऱ्यापैकी कमी झालेला आहे. आजच आपल्याला त्याचे पडसाद चांगल्यापैकी महाराष्ट्रामध्ये दिसत आहे की कमी प्रमाणामध्ये पावसाच्या ॲक्टिव्हिटीज आहे, हळूहळू वातावरण रिड्यूस होत आहे. परंतु पुन्हा देखील नंतर एकोणीस वीस तारखेनंतर देखील दक्षिणेकडे पावसाची शक्यता आहे. या संदर्भाची माहिती आपण उद्या तुम्हाला व्यवस्थित प्रकारे देऊ.
विदर्भामध्ये देखील ती पावसाची शक्यता आहे. उत्तरेपर्यंत तो पाऊस होण्याचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील शक्यता आहे. एकंदरीत विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये तो अंदाज असेल, त्याबद्दलची माहिती नंतर देऊच. परंतु उद्या जे असेल तर धुळे, जळगाव, नंदुरबार या ठिकाणी उद्या स्थानिक वातावरण निर्माण होतं, अशा प्रकारची स्थिती या ठिकाणी निर्माण होईल आणि या ठिकाणी देखील हलका गडगडाट होऊन या ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यासोबत जे असेल तर दक्षिणेकडे देखील अशी विशेष कुठं आपल्याला सांगता येणार नाही की या ठिकाणी पाऊस होईल, परंतु सोलापूर, धाराशिव या ठिकाणी उद्या पावसाची शक्यता निर्माण होऊ शकते. बीडपर्यंत कदाचित स्थानिक वातावरणामध्ये थोड्याफार भागासाठी होईल. ही स्थिती आपल्याला यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर, अमरावती, वाशिम, काहीसं नांदेड या ठिकाणी आपल्याला निर्माण होताना बघायला मिळेल. या व्यतिरिक्त जरी कुठे पाऊस झाला तरी तो खूप मोठा पाऊस असणार नाही, स्थानिक पातळीवरती असेल कदाचित थोड्याफार ठिकाणी, जसं की सांगली, सोलापूर अशा एखाद दुसऱ्या ठिकाणी निर्माण होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे उद्या जे असेल तर उद्या सकाळी तर आपल्याला थंडी जाणवणार आहे, ज्यामध्ये कोल्हापूर, सांगली, सोलापूर, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना आणि नंदुरबार, धुळे, जळगाव, ठाणे, पालघर या संपूर्ण ठिकाणी जे असेल तर उद्या सकाळी चांगल्यापैकी थंडावा जाणवेल. हिवाळ्यासारखं अगदी पहाटे पहाटे थंडी जाणवेल. जे दव असतील आपल्या पिकावरती तर आपल्याला जवळपास दहा वाजेपर्यंत, नऊ वाजेपर्यंत बघायला मिळतील. म्हणजे सोळा अंश सेल्सिअसच्या आसपास जे असेल तर पश्चिमेकडे वातावरण थंडी आपल्याला या संपूर्ण ठिकाणी बघायला मिळणार आहे. जवळपास सोळा अंश सेल्सिअसच्या आसपास पुणे, सातारा, नाशिक जो घाटाचा आसपासचा एरिया आहे आणि त्याच्या पूर्वेकडील जो विभाग आहे घाटाच्या या ठिकाणी जाणवेल. जवळपास सतरा ते अठराच्या अंश सेल्सिअसच्या आसपास छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर या संपूर्ण ठिकाणी जाणवेल. तर एकोणावीस वीसच्या आसपास या संपूर्ण विभागामध्ये जाणवेल. म्हणजेच बऱ्यापैकी थंडी जी असेल तर ते वातावरणामध्ये राहणार आहे. त्यानंतर हवामान विभागाचा उद्या चौदा एप्रिलचा जर आपण अंदाज बघितला तर अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या ठिकाणी विजांसहित गडगडाटी पाऊस आणि वादळी वारा होण्याचा या ठिकाणी येलो अलर्ट आहे. यासोबत मराठवाड्यातील लातूर, नांदेड आणि हिंगोली या ठिकाणी देखील हलका गडगडाट होण्याची शक्यता आहे. त्यासोबत पंधरा तारखेला कसल्याही प्रकारचा इशारा नाही. इशारे रोजच्या रोज बदलत असतात. उद्या जर इशारा काही वेगळा आला तर आपण दुपारी अपडेट देऊच. पण सोळा आणि सतराचे मुख्य इशारे आहेत, ज्यामध्ये हिंगो परभणी सॉरी हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव आणि सोलापूर, त्यासोबत अहमदनगर आणि पुणे या ठिकाणी हलका गडगडाट होण्याचा सोळा तारखेचा अंदाज आहे. तर सतरा तारखेला देखील हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव आणि सोलापूर या ठिकाणी देखील हलका गडगडाट होण्याची शक्यता आहे. अशा प्रकारची माहिती एकंदरीत आहे. पाऊस कमी होतोय, येणाऱ्या दिवसामध्ये पुन्हा काहीसं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे एकोणीस तारखेच्या नंतर. त्याबद्दलची देखील माहिती बघायची असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.